नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे चुरमा लाडू आणि चुरमा मोदक. तर त्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. इथे एक कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे कोमट करायचं आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी एक कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जास्त किंवा कमी जास्त आपण करू शकतो, आपल्याला कसं गोड आवडतं त्यानुसार. इथं तुपाचं मोहन टाकलेलं आहे. इथं मी चार चमचेच तुपाचं मोहन टाकलेलं आहे. चार चमचे तूप पुरेसे आहे म्हणून मी चार चमचेच टाकलेले आहे. तुपाचं मोहन चेक करण्यासाठी असं हातामध्ये घट्ट गोळा तयार होतोय की नाही चेक करायचा. मूठमध्ये असं छान आलं की समजून जायचं की आपलं मोहन परफेक्ट आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून कोमट पाणी टाकलेलं आहे. तर कोमट पाणी टाकून घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. पातळ किंवा सैल मळायची नाही, कारण की पाण्याचा अंश कि जितका कमी असला तितके हे लाडू खूप छान होतात. तर शक्य तितकी घट्ट कणिक मळायची. आता इथं माझी कणिक मळून झालेली आहे. बऱ्याच वेळेस चुरमा लाडू बनवण्यासाठी फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करतात, पण थोडासा रवा टाकल्याने काय होतं की आपले जे लाडू आहेत छान दाणेदार होतात. तर इथे माझी कणिक मळून झालेली आहे. आता लगेचच तळायला घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मुटके किंवा मुठ्यात बनवून घ्यायचे आहे. इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्यानुसार करायचं. तर असे मुटके केल्याने काय होतं की आतपर्यंत तळले जातात आणि बिलकुल पण ते कच्चे राहत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे मुटके बनवून घेतलेले आहे. एका बाजूला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल किंवा तूप दोघंही चालतं. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर एक एक करून हे मुटके तळून घ्यायचे आहेत. तर ज्यावेळी तळायला टाकतो त्यावेळी गॅसची फ्लेम हाय पाहिजे आणि एकदाचे मुटके टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून द्यायची आणि मंद आचेवर सात ते आठ मिनिटापर्यंत हे मुटके तळू द्यायचे आहे. हे मुटके आतपर्यंत छान तळले गेले तरच लाडू छान दाणेदार होतात, नाही तर लाडू पटकन असे खराब होतात आणि पिठारसुद्धा लागतात. तर इथे सात ते आठ मिनिटांनंतर छान असे मुटके तळून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते आणि बाकीचे सगळे मुटके अशाच पद्धतीने तळून घेते. इथे मी सगळे मुटके तळून घेतलेले आहे आणि आता हे थोडेसे गार होऊ द्यायचे आहे. गार झाल्यानंतर त्यांचे तुकडे करायचे आहे. तर इथे थोडेसे गार झालेले होते आधीचे, ते मी तुकडे करून घेते आणि यांना मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की बिलकुल पण मुटके जे आहेत ते आतून कच्चे नाही आहेत आणि मस्त असे तळले गेले आहे. आता मिक्सरमध्ये थोडे थोडे करून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून बारीक करून झाल्यानंतर चाळणीतून चाळून घ्यायचं आहे. चाळणीतून चाळल्याने काय होतं की जे जाड जाड कण आहेत ते वरतीच राहतात आणि पुन्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण की लाडू जे आहेत ते छान असे दाणेदार होतात आणि बिलकुल पण असे चिवट होत नाही. तर बॅकग्राऊंडला व्हॉइस ओव्हर करताना थोडासा मुलांचा आवाज येतोय, तर ते तुम्ही समजून घ्या, कारण की मु मुलं घरी असले की ते खेळतात आणि असेच मस्त चालू असतात. तर इथं छान असं रवाळ असं पीठ तयार झालेलं आहे लाडूसाठी.
आता एका कढईमध्ये मी चार चमचे तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी चार चमचेच टाकलेले आहे. कधी कधी लाडू बनवताना तुपाचं प्रमाण जर कमी झालं तर ते आपण पुन्हा थोडंसं गरम करून लाडूमध्ये टाकू शकतो लाडू बनवताना. तर शक्यतो तूप कमी टाकलं तरी चालतं. कधी कधी गुळाचं पाण्यामुळे पण ते छान लाडू वळले जातात. इथं गुळाचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त बुडबुडे येईपर्यंत गूळ वितळून घ्यायचा आहे. इथं मी गॅसची फ्लेम बंद करून दिली. आता या पिठामध्ये चॉप केलेले ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी खसखस टाकायची आहे. तर ही खसखस मी आधीच रोस्ट करून ठेवलेली होती, तीच वापरलेली आहे. तर भाजलेली खसखस आणि त्यामध्ये चॉप केलेले ड्रायफ्रूट्स टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. वितळलेला गूळ आणि तूप यामध्ये टाकून चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे थोडंसं गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स केलं आणि त्यानंतर हाताने छान चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जो गूळ आणि तूप आहे ते पूर्ण मिश्रणामध्ये एकजीव होऊन जाईल. आता थोडं कोमट झालेलं आहे तर आता पटकन असे लाडू वळून घ्यायचे. जर तुमच्याकडे लाडू बनवण्यासाठी जर मोल्ड असेल तर त्यानेसुद्धा लाडू वळू शकतात. तर इथं माझ्याकडे लाडूसाठी चुरमा लाडूसाठी जे मोल्ड असतं ते आहे, तर मी त्यानेच लाडू बनवून घेतलेले आहे. तर मस्त असे लाडू तयार होतात आणि बिलकुल पण ते लाडू खराब होत नाही किंवा तुटतही नाही. तर अशा पद्धतीने मी पाच लाडू बनवले आणि बाकीचे मुली म्हणे की मोदक बनव मम्मा, तर मी मोदक बनवले आहेत. तर थोडीशी खसखस त्यावर टाकलेली आहे, म्हणजे ते छानही दिसतील आणि चवीलासुद्धा खूप छान लागतील. आणि थोडंसं डेकोरेशनसाठी काजूसुद्धा लावलेले आहे. तर अशा पद्धतीने मी मोदकसुद्धा बनवून घेतलेले होते. तर शक्यतो अकरा एकवीस असे मोदक बनवतो आपण, तर इथं मी अकरा मोदक बनवले होते. तर अशा पद्धतीने पटकन मोदक बनवून पण तयार होतात. अशा प्रकारचे मोल्ड आपल्या घरात असले की तर इथे मोदकसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. आणि हे चुरमा लाडू किंवा चुरमा मोदक चवीला खूप छान लागतात. हे लाडू आणि मोदक मी बाप्पाच्या प्रसादासाठी बनवले, तर प्रसादासाठी ठेवते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही जर अजूनपर्यंत असे लाडू बनवले नसतील तर एकदा नक्की बघून बघा. घरात लहान मुलांना तर खूप आवडतात. आणि मस्त आता इथे मी प्रसादासाठी लाडू ठेवलेत आणि आरती करून घेतो. तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर इथं मुलांची गडबड चालू होती, कारण की त्यांना आरती करायची होती. ते म्हणाले की आम्हाला करू द्या. तर इथं आम्ही आरतीची तयारी केली आणि आरती पण केली. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ इथेच एंड करते.